हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? असेच मस्त खा आणि स्वस्त राहा. आणि तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज स्वामी सेवेचा म्हणजे गुरुचरित्र पारायणाचा शेवटचा दिवस आहे आणि आजच्या दिवशी अध्याय पण जरा जास्तच असतात वाचायला, त्याच्यामुळे सकाळी जरा लवकर उठून मी आज पारायणाला सुरुवात केली होती. आपण जेव्हा घरामध्ये गणपती बसवतो किंवा काही लोक गौरीपूजन करतात किंवा घटस्थापना पण जी असते, तर त्या सात आठ दिवसांमध्ये आपल्याला देवासोबत एक वेगळीच अटॅचमेंट झालेली असते आणि पूर्ण घरभर खूप उत्साहाचं वातावरण असतं. पण जेव्हा गौरी किंवा गणपती विसर्जन होतं तेव्हा आपला जो मूड आहे तो एक वेगळ्याच प्रकारे ऑफ झालेला असतो. तसंच मला आज वाटत होतं आणि ह्या पारायणाला जरी आपण कधीही सुरुवात करत असलो तरी मला या गोष्टींची खूप सवय झालेली होती, त्याच्यामुळे माझा पण मूड आज खूप ऑफ होता. आणि सकाळी लवकर उठायला कितीही मला जड जात असलं तरी ही सेवा कधी संपू नये असं मला वाटत होतं. पण असो, लवकरच कधी योग आला तर मी हे पारायण नक्की पुन्हा सुरू करेन. वीस ते सव्वीस एप्रिल या काळामध्ये बऱ्याच जणांनी गुरुचरित्र पारायण सेवेला सुरुवात केलेली असणार, कारण मग हा स्वामी पुण्यतिथीनिमित्त सामूहिक पारायण सोहळा असतो आणि इथे पण बऱ्याच बायकांनी या पारायणाला सुरुवात केलेली आहे, पण त्या मंदिरामध्ये करतात आणि मी फक्त घरातच केलं होतं. कारण मग पहिली गोष्ट म्हणजे मुलांकडे बघून मला रोज सकाळी मंदिरात जाणं शक्यच झालं नसतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण जर देवाचं काही घरात केलं, वाचलं किंवा देवाची पूजा घरातच केली तर ते आपल्या घरासाठीच चांगलं असतं. त्याच्यामुळे मी हे जे पारायण आहे ते घरातच केलेलं आहे. शेवटचा दिवस असल्यामुळे अध्याय पण जरा जास्त असतात वाचायला, अकरा की तेरा असे काहीतरी अध्याय असतात वाचायला. त्याच्यामुळे जरा लवकर उठून मी पारायणाला सुरुवात केली. पहिल्यांदा दोन वेळा माळ जपून घेतली, जसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं तसं पहिल्यांदा श्री स्वामी समर्थ हा पंचाक्षरी मंत्र आणि दुसऱ्यांदा गायत्री मंत्र असं दोन वेळा माळ जपायची असते आणि त्याच्यानंतर अध्याय वाचून घ्यायचे असतात. आणि आज उद्यापन असल्यामुळे स्वयंपाक पण बराच करायचा होता, त्याच्यामुळे लवकरच पारायणाला सुरुवात केली. आणि मी एक नियम असा वाचला होता की आजच्या दिवशी साडेदहापर्यंत स्वामी सेवा वगैरे आवरून नैवेद्य दाखवणं गरजेचं असतं. तसं आपण बारापर्यंत दाखवू शकतो, पण मग हे पण मी वाचलं होतं की साडेदहापर्यंत दाखवलेला चांगला असतो. त्याच्यामुळे म्हटलं सकाळी पटपट लवकर आवरून नैवेद्य वगैरे साडेदहापर्यंत दाखवून झाला पाहिजे, कारण मग एवढा घाट घातला आहे तर सगळं व्यवस्थितच झालं पाहिजे. त्याच्यामुळे मी पटापट स्वामी सेवा आवरून घेतली. मुलं दोन अडीच वर्षांची असताना जेव्हा मी ही पारायण सेवा केली होती तेव्हा ती संस्कृतमध्ये केलेली होती आणि या अध्यायांचा मराठी अर्थ पण या पुस्तकामध्ये दिलेला आहे. ज्यांना संस्कृत व्यवस्थित वाचता येत नाही त्यांच्यासाठी खरं तर हा दिलेला आहे, पण शेवटी चॉईस आपली आहे की आपल्याला संस्कृतमध्ये वाचायचं की मराठीमध्ये. भाषा कोणतीही असली तरी देवाजवळ भावना पोचणं महत्त्वाचं असतं. आणि यावेळी मी मराठी भाषेमध्ये हा अध्याय जो आहे तो वाचलेला आहे.
कारण मग संस्कृतमध्ये खूप जड आणि अवघड शब्द आहेत आणि त्यांचा उच्चार कधीकधी आपल्याकडून चुकतो आणि खरं तर त्याच्यामुळे ते वाचायला पण खूप वेळ लागतो आणि म्हणून यावेळी मी मराठी भाषाच निवडली, कारण मग वेळ पण वाचला पाहिजे आणि काही चुका पण व्हायला नको. आणि मनापासून केली तर साधी भोळी सेवा पण देवाला मान्य असते, त्याच्यामुळे मी यावेळी मराठी भाषेतूनच गुरुचरित्राचं पारायण केलेलं आहे. मागच्या वेळी जेव्हा डीमार्टला गेलो तेव्हा येताना मकेनच्या ज्या फ्रोझन स्माइलीज आहेत ते घेऊन आले होते. त्यातल्या काही बनवल्या होत्या आणि काही बनवायच्या बाकी होत्या. म्हटलं त्याच आज ब्रेकफास्टसाठी बनवू, कारण मग त्या जास्त दिवस काही टिकत नाहीत आणि त्या बनवायच्या होत्या म्हणून आज मला वेगळा काही नाश्ता बनवायचं पण काही टेन्शन नव्हतं, कारण आज वेळ पण नव्हता, लगेच स्वयंपाकाला सुरुवात करायची होती, त्याच्यामुळे मी आज त्याच बनवल्या होत्या आणि फक्त तेलामध्ये तळून घ्यायच्या असतात, त्याच्यामुळे त्या झटपट बनतात. आणि या फ्रोझन आयटम्सचा एक प्रॉब्लेम असा असतो की आपण जेव्हा याला तेलामध्ये तळायला टाकतो तर त्यातल्या पाण्यामुळे किंवा मॉइश्चरमुळे तेल खूप जोराजोरात इकडे तिकडे उडत असतं, त्याच्यामुळे भाजलं जाऊ शकतं किंवा चटका पण बसू शकतो आणि त्याच्यामुळे हे फ्रोझन फूड तळताना एवढी काळजी नक्की घेत चला. तुमच्याकडे जर एअर फ्रायर असेल तर तुम्ही या स्माइलीजला किंवा सगळे पण जे फ्रोझन फूड आहेत त्यांना तुम्ही बेक करून खाऊ शकता, कारण मग काही लोक हेल्थ कॉन्शियस असतात किंवा मग काहींना तेलामध्ये तळलेलं आवडत नाही, त्याच्यामुळे हा एक ऑप्शन बेटर ठरू शकतो. पण माझ्याकडे एअर फ्रायर वगैरे नाही आहे, त्याच्यामुळे मला तळल्याशिवाय काही पर्याय नाही. ह्या ज्या स्माइलीज आहेत त्यांना तळायला किंवा बेक व्हायला जरासा वेळच लागतो, कारण मग त्या कमी हीटवर बनवायच्या असतात आणि मुलांना तर त्या खूपच आवडतात, खायला पण खरंच खूप छान लागतात. आणि असा विचार चालू आहे की यूट्यूबवर एखादा व्हिडिओ बघावा आणि ह्या घरीच बनवायला शिकवावा, कारण मग घरी बनवलेलं फूड कधी पण चांगलंच असतं. आणि सध्या तरी विचारच चालू आहे, बघूया तो विचार कधी सत्यात उतरतोय ते. मला असं वाटतं की आमच्या घरामध्ये हे बाहेरचे फूड आयटम्स येणं कधीच बंद होणार नाही, कारण मग मुलांपेक्षा सचिनलाच हे फूड आयटम्स खायला खूप आवडतात. आणि मग बघा, मुलांना माहीत पण नव्हतं की स्माइलीसोबत सॉस पण खायचा असतो, पण सचिनने त्यांना दाखवून दिलं. त्याच्यानंतर मुलांनी स्माइलीज कमी आणि सॉसच जादा खायला सुरुवात केली. त्याच्यामुळे माझं कधी कधी खूप डोकं फिरतं आणि मॉलला जरी कधी गेलो तरी त्यांची जी लिस्ट असते ती वेगळीच असते आणि त्यांच्या लिस्टमध्ये हे सगळे बाहेरचे फूड आयटम जे पॅकेज्ड आयटम असतात ते असतात. या ज्या स्माइलीज आहेत त्यांना तळायला जेवढा वेळ लागतो तेवढाच थंड व्हायला पण लागतो, त्याच्यामुळे हे स्माइलीज खायला जरी चांगल्या लागत असल्या तरी त्यांना खाणं म्हणजे खूप पेशन्सचं काम आहे आणि तेवढा पेशन्स मुलांमध्ये नव्हता, त्याच्यामुळे मी त्यांना कट करून दिलं जेणेकरून त्या लवकर थंड होतील. स्माइली जेव्हा तळायला घेतल्या तेव्हा एका साईडला मी चहा पण उकळायला ठेवला होता, कारण मग काही नाश्ता बनवत असलं तर दुसऱ्या गॅसवर चहा उकळायला ठेवायचा आणि मग कमी गॅसवर नाश्ता बनवून होईपर्यंत चहा पण उकळून होतो. मग नाश्ता झाला की लगेच चहा घ्यायचा, असा तो वेळेचा ताळमेळ असतो, त्याच्यामुळे मी नेहमी असंच करत असते. चला तर मग इथे मस्त आमचा चहा नाश्ता वगैरे करून झालेला आहे आणि आमच्या दोघांचा चहा घेऊन झाल्यानंतर पातेल्यामध्ये जो पण थोडा उरलेला चहा असतो त्याच्यामध्ये दूध टाकून मी ते मुलांना देत असते, कारण मग तुम्ही चहा पिता आणि आम्हाला का नाही देत हा जो मुलांचा प्रश्न असतो त्याचं उत्तर म्हणून मला ते त्यांना दूध द्यावं लागतं आणि तो चहाचा कलर जो दुधामध्ये उतरतो त्या कलरमुळेच ते आवडीने दूध पितात, मग त्याच्यामध्ये साखर नसली तरी त्यांना चालतं.
तर नाश्ता वगैरे करून झाल्यानंतर मला लगेच स्वयंपाकाच्या तयारीला लागायचं होतं आणि मला स्वयंपाकामध्ये भरपूर कढीपत्ता लागणार होता. मग म्हटलं आपलं कढीपत्त्याचं झाड कधी कामाला येणार, म्हणून मी कढीपत्ता घेण्यासाठी बाहेर आले होते आणि म्हटलं बाहेर आलीच आहे तर तुम्हाला पण झाडांची मिनी टूर देऊन देते. तर असंच एकदा टरबूज खाऊन झाल्यानंतर त्याच्या ज्या सात आठ बिया आहेत त्या मी या पारिजातकाच्या झाडाच्या कुंडीमध्ये अशाच टाकून दिल्या होत्या. त्या पण खूप छान उगलेल्या आहेत, पण आता ते किती दिवस टिकतील किंवा किती मोठे होतील हे पण काही माहीत नाही, पण आता तरी सध्या दिसताना खूप छान दिसतात. स्वयंपाकघरामध्ये तशी तर आपली रोजच परीक्षा होत असते, पण त्याच्यापेक्षा मोठी परीक्षा जर कधी होत असेल तर ते तेव्हा होते जेव्हा आपल्याला खूप सारा स्वयंपाक करायचा असतो. कारण मग अशा वेळी निवांत बसून चालत नाही आणि एकामागोमाग एक काही ना काही करतच राहावं लागतं. त्यातल्या त्यात जर वेळेचं बंधन किंवा वेळेचा जर टार्गेट असेल तर झालंच समजा, कारण मग अशा वेळी वेळ वाया घालून चालत नाही आणि पटापटच सगळं करावं लागतं. तसंच मला आज करायचं होतं, कारण साडेदहापर्यंतची वेळ होती आणि मला त्याच्या आधीच सगळं बनवून रेडी करायचं होतं. आणि जेव्हा अशी काही घाई असते बरोबर तेव्हाच मुलांचे खूप सारे प्रश्न असतात आणि त्या प्रश्नांना फक्त हां हो करून चालत नाही, कारण मग ते व्यवस्थित ऐकून मग व्यवस्थितच त्यांना रिस्पॉन्स द्यावा लागतो. पण मग आता थोडे मोठे व्हायला लागलेले आहेत आणि मी कामात आहे, मी नंतर बोलते असं जर त्यांना म्हटलं तर मग ते बरोबर ऐकतात. तसे ते तेवढे मॅच्युअर आता व्हायला लागलेले आहेत. चला तर प्रॉपर अशी स्वयंपाकाला मी सुरुवात केलेली आहे आणि तीन बर्नरचा गॅस असल्यामुळे स्वयंपाक पण एकदम पटापट होतो. पहिल्या बर्नरवर जेव्हा मी स्माइलीज तळत होते तेव्हा दुसऱ्या बर्नरवर चहा उकळत होता आणि तेव्हाच तिसऱ्या बर्नरवर मी डाळीचा कुकर लावला होता. कारण मग म्हटलं नाश्ता वगैरे होईपर्यंत मस्त डाळ शिजून होईल आणि लगेचच मला तिला फोडणी देता येईल. त्याच्यामुळे डाळ शिजून झाल्यानंतर लगेचच पहिल्यांदा मी वरणाला फोडणी देऊन टाकली. एका बाजूला वरण शिजत होतं तोवर दुसऱ्या बाजूला लगेच बटाटे उकडायला ठेवले. आणि जेव्हा असा काही मोठा स्वयंपाक असतो तेव्हा आपल्याकडे बरोबर नियोजन असतं की कशानंतर काय बनवायचं, त्याच्यामुळे वेळे वेळेचं पण मॅनेजमेंट आपल्याला करता येतं. आणि त्याच्यामुळे नैवेद्यामध्ये आज मस्त डाळ भात, बटाट्याची भाजी, वालाच्या किंवा घेवड्याच्या ज्या शेंगा म्हणतो ते आणि श्रीखंडपुरी असा बेत होता. प्रत्येक पूजेचा काही ना काही स्पेशल नैवेद्य असतो आणि या पारायणासाठी उद्यापनामध्ये घेवड्याच्या शेंगा लागतात म्हणजे लागतातच. तुम्ही काही बनवा की नका बनवू, पण घेवड्याच्या शेंगा बनवाव्याच लागतात, कारण मग गुरुचरित्राच्या पूर्ण ग्रंथामध्ये या घेवड्याच्या शेंगांचा उल्लेख केलेला आहे. त्याच्यामुळे दोन दिवसांपूर्वी आवर्जून मी या बाजारातून घेवड्याच्या शेंगा आणलेल्या होत्या आणि व्यवस्थित सोलून पण फ्रीजमध्ये ठेवून दिलेल्या होत्या. पण ऐनवेळी मी आज त्या बनवायच्या विसरले. विसरले म्हणजे माझ्या थोडं लेट लक्षात आलं आणि जेव्हा मी कोथिंबीर घेण्यासाठी फ्रीजमध्ये गेले तेव्हा ते एका पिशवीमध्ये बांधून ठेवलेल्या होत्या आणि त्यांना पाहिल्यानंतर माझ्या लक्षात आलं की अरे यार, या बनवायच्या तर विसरलेच मी. त्याच्यानंतर मी बनवायला त्या घेतल्या, पण मग त्याच्यानंतर मला सगळा स्वयंपाक थोडा पटापट करावा लागला. पण असो, तरी माझा नैवेद्य जो आहे तो वेळेतच तयार झाला होता.
असा मोठा स्वयंपाक जेव्हा आपण करत असतो तेव्हा आपल्या डोक्यामध्ये परफेक्ट सगळ्या गोष्टींचं नियोजन चालू असतं. म्हणजे कोणता पदार्थ किती वेळात बनला पाहिजे किंवा कोणत्या पदार्थाला किती वेळ द्यायचा, शिवाय भांडे पण जास्त भरले नाही पाहिजे, त्याच्यामुळे आपण प्रत्येक गोष्टीचं परफेक्ट नियोजन करत असतो. हा मध्ये थोडी गडबड झाली होती माझी, पण माझी चूक मी वेळेत सुधारल्यामुळे माझा जास्त काही वेळ आज वाया गेला नाही. स्वयंपाक तर बऱ्यापैकी सगळाच झालेला होता, फक्त पुऱ्या करायच्या बाकी होत्या. पण म्हटलं जेवढे पण भांडे घासायला पडलेले आहेत ते आधी घासून घेऊ, जेणेकरून मग पुढच्या कामांसाठी किचन ओटा थोडा रिकामा होईल. त्याच्यामुळे आधी किचन क्लीन करून घेतलं आणि त्याच्यानंतर जे पण भांडे होते घासायला ते घासून घेतले. इतर वेळी रेग्युलर जेव्हा मी रोजचा स्वयंपाक करत असते तेव्हा सचिन कारण नसताना तुला काही मदत करू का, तुला काही हेल्प करू का असं त्यांचं चाललेलं असतं. पण जेव्हा कधी घाई असते किंवा कुठे बाहेर जरी जायचं असलं तेव्हा त्यांना कितीही कामं सांगितलं तर ते नाही करत म्हणजे नाहीच करत. आज दक्ष लेट उठल्यामुळे बेडरूम आवरायचं बाकी होतं आणि मी पण इकडे स्वयंपाकामध्ये व्यस्त होते, त्यामुळे त्यांना फक्त बेडरूम आवरायला सांगितलं होतं मी, पण तेही त्यांनी नाही केलं. त्याच्यामुळे माझी थोडी चिडचिड होत होती त्यांच्यावर. पण मग मीच नंतर विचार केला की कशाला उगीच स्वयंपाक करताना चिडचिड करायची, कारण मग आपण ज्या भावनेने जेवण बनवत असतो तीच एनर्जी त्या पदार्थांमध्ये उतरते आणि आपलेच लोक ते जेवण करणार आहेत, मग त्यांच्यावर उगाच त्याचा वाईट परिणाम नको. म्हणून म्हटलं जाऊ दे, दिवस पडलेला आहे, जेव्हा वेळ भेटेल तेव्हा बघू. तर अशा प्रकारे सगळा स्वयंपाक जो आहे तो माझा इथे बनवून झालेला आहे. आणि वालाच्या शेंगांमुळे जर गडबड झाली नसती तर पुऱ्या पण माझ्या सगळ्या बनवून झाल्या असत्या, पण सध्या मी फक्त नैवेद्यापुरत्याच पुऱ्या बनवल्या होत्या आणि ताटं पण लगेच मी इकडं वाढून घेतली आणि हीच ताटं नैवेद्य म्हणून मी देवासमोर ठेवली होती. त्याच्यानंतर हा जो व्हिडिओ तुम्ही बघत आहात तो दुसऱ्या दिवशीचा आहे ॲक्च्युली, कारण मग उद्यापनाच्या दिवशी देवाला नैवेद्य दाखवला, जेवण वगैरे करून झाल्यानंतर मी काही शूटिंग केली नाही, कारण मग शूट करण्यासारखं स्पेशल असं काही नव्हतं. शनिवारी उद्यापन झालं आणि रविवारी सगळं आवरल्यानंतर अचानक गावाला जायचा प्लॅन झाला आणि म्हटलं गावाला जायचंच आहे तर तिथून पण एके ठिकाणी जायचं होतं, म्हटलं तिकडे जाऊया. पण ऊन खूप होतं आणि मग दुपारी असं रस्त्यात जाता जाता एके ठिकाणी उसाचा रस प्यायला थांबलो होतो. पण रस फक्त या तिघांनीच घेतला, मी काही घेतला नाही, कारण मला बाहेर असं काही खायची प्यायची आवड पण नाही, कारण मग थोडं अनहायजेनिकच वाटतं मला ते प्यायचं म्हणजे. पण मुलांना तसं काही अजून काही कळत नाही आणि त्यांना उसाचा रस आवडतो, त्याच्यामुळे त्यांनी पण पोटभर पिला.
करता ते हम्म, हम्म, हम्म. कसं करता? अच्छा करत तुझ्या बड्डेला नमस्कार करता येते तुम्हाला, आहे ना? काय?
उसाचा रस पिऊन झाल्यानंतर गावाला आधी घरी न जाता थेट आम्ही सोनाराच्या दुकानामध्ये गेलो, कारण मुलांसाठी काही वस्तू घ्यायच्या होत्या आणि बऱ्याच दिवसांपासून आज जाऊ उद्या जाऊ आज जाऊ उद्या जाऊ असं चाललं होतं. पण मग शेवटी आज तो मुहूर्त निघाला आणि मला पण माझ्यासाठी काही खरेदी करायची होती. आणि जेव्हा पण काही घ्यायचा विचार करायचो तेव्हा सोन्याचे बाजार वाढायचे, पण मी म्हटलं यावेळी काही विचारच करायचा नाही, जे जसं असेल ते तसं घेऊन टाकायचं. सकाळी फक्त ब्रेकफास्ट करूनच घरातून निघालो होतो आणि सोनाराकडे खरेदी करता करता खूप वेळ गेला. त्यामुळे तिथून जवळच एक साईछत्र नावाचं हॉटेल आहे, तिथे आम्ही आलो होतो, कारण त्यांनीच आम्हाला हे रेकमेंड केलं होतं. हॉटेल तसं पाहायला गेलं तर एवढं मोठं नाही आहे, पण त्याचा ॲम्बियन्स खरंच खूप छान आहे. वेगवेगळ्या प्रकारची खूप झाडं आहेत तिथे. लिंबाची खरं तर खूप झाडं आहेत आणि उन्हाळ्यामध्ये लिंबाचं झाड म्हणजे खरंच एक वरदान आहे. तीन साडेतीन वाजता आम्ही तिथे गेलो होतो आणि एवढ्या उन्हातही तिथे अजिबात गरम होत नव्हतं. शिवाय आम्ही फॅन पण लावलेला नव्हता, उलट फॅनचीच हवा गरम लागत होती. हॉटेल कुठलंही असलं तरी आमच्या माकडांना फक्त व्हेज मंचुरियन किंवा सोयाबीन चिलीच आवडते, त्याच्यामुळे त्याच्यानंतर त्यांना काही नाही दिलं तरी चालतं, कारण ते हेच पोटभर खातात. हॉटेलमध्ये आल्यावर जेवण्यापेक्षा तर मुलांचं पूर्ण लक्ष इथल्या गार्डनवरच होतं, कारण मग तिथे वेगवेगळ्या प्रकारच्या खूप अशा राईड्स होत्या आणि त्याच्यामुळे घाईघाई जेवण करून मुलं लगेचच गार्डनमध्ये खेळायला गेले. आमचं जेवण चालूच होतं तोपर्यंत पिल्लं गार्डनमध्ये पोहोचले पण होते आणि त्यांचा त्यांनी खेळ चालू पण केलेला होता. फक्त त्यांना या डक्सवर बसता येत नव्हतं म्हणून ते आम्हाला ओरडून ओरडून आवाज देत होते. आमचं पण नंतर जेवण झालं आणि मी गार्डनमध्ये येताना शेवटी एक आईस्क्रीम घेतली. म्हटलं गार्डनमध्ये थोडा वेळ बसून निवांत एन्जॉय करूया. आणि पिल्लं गार्डनमधून निघायचं अजिबातच नाव घेत नव्हते, कारण त्यांना इथलं हे गार्डन खूपच आवडलं होतं. आईस्क्रीमच्या बाबतीमध्ये माझी आणि दीदीची चॉईस तशी सेमच आहे, कारण आम्हाला दोघींनाही मँगो डॉली खूप आवडते. दक्षूला तसं आईस्क्रीमचं एवढं क्रेज नसल्यामुळे तो आईस्क्रीमसाठी कधी एवढा हट्ट करतच नाही. चला तर फ्रेंड्स, असा होता आजचा दिवस आणि या सगळ्या कामांसोबत मी पण माझ्या व्हिडिओला इथेच एंड करते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमधून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि आपण पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care.